धुळे माधवबागसंचालिका डॉक्टर देवयानी देशपांडेंच्यावतीने हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी भव्य व्याख्यान संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी चार वाजता धुळे शहरातील मनभावन रेस्टॉरंट, दुसरा मजला, कैलासवासी आबासाहेब आर आर पाटील व्यापारी संकुल, गल्ली नंबर सहा येथील मनभावन रेस्टॉरंट या ठिकाणी सभागृहात जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय श्री मिलिंद सरदार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी भव्य व्याख्यान कार्यक्रम संपन्न झाला. तर या ठिकाणी मोफत प्रवेश देण्यात आला होता. तर या व्याख्यानात विना शस्त्रक्रिया हृदयरोग ब्लॉकेजेस नष्ट होतात का, कसे, दहा चमचे साखर खाऊनही एखाद्या डायबेटीस पेशंटच्या रक्तातील शुगर नॉर्मल पातळीत राहणे शक्य आहे का, हे असे घडले तर याला तुम्ही चमत्कार म्हणाल की विज्ञान, हे कसे शक्य होईल व आनंदी आरोग्य जगण्याचा मूल मंत्र आदी प्रश्नांवर या ठिकाणी आदी प्रश्नांची उत्तरे डॉक्टर मिलिंद सरदार यांनी आपल्या व्याख्यानातून दिले. तर यावेळेस या कार्यक्रमाचे आयोजन धुळे माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी केले होते. तर हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी ते नेहमीच असे विविध व्याख्यानाचे उपक्रम राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर मिलिंद सरदार यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर व्याख्यान कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर मिलिंद सरदार, डॉक्टर पंकज बिरारी, ॲडव्होकेट डी जी पाटील, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रमा मॅडम, अभिजित उपासने, भाजपच्या अल्पा अग्रवाल, प्रभा परदेशी, गणेश जयस्वाल आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमासाठी धुळे माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे, अंकिता जैन, मनीषा वाघ, विवेक सांगडे, मिनल पुकारे आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर मोठ्या संख्येने नागरिक, रुग्ण या ठिकाणी उपस्थित होते.
त्यामुळे माझी स्वतःची एक प्रामाणिक इच्छा आहे, इथे जमलेल्या बंधू भगिनींपैकी ज्यांना ज्यांना गरज असेल, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आजच ते बुकिंग करून घ्यावं आणि स्वतःचं चेकिंग करून घ्यावं. साधं कोणत्याही साध्या डॉक्टरकडे आज तुम्ही गेलात, मला वैयक्तिक कोणाबद्दल काही कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायची नाही, पण कोणत्याही डॉक्टरकडे गेला तर हजार रुपयाशिवाय तुम्ही बाहेर पडत नाही. अशी परिस्थिती असताना आपल्याला जर आपलं शरीर फक्त पाचशे सहाशे रुपये चेकिंग करून मिळणार असेल आणि जर त्याचा तीन महिन्यात आपल्याला पॉझिटिव्हली फायदा होणार असेल तर आपलं उर्वरित आयुष्य जगलं किती याला महत्त्व नाही, तुमचं हेल्दी लाईफ किती आहे आणि हेल्दी लाईफ कसं जगणार आहे तुम्ही, याला फार महत्त्व आहे. आणि डॉक्टर साहेबांनी ज्या पद्धतीने आणि प्रत्येकाला शेवटपर्यंत हसत खेळत ठेवलेलं होतं. आणि माफ करा डॉक्टर साहेब, मी अक्षरशः फक्त इथे मला सांगण्यात आलं, मला ज्याला इन्व्हिटेशन आलं तर त्याला मी फक्त इथे यायचं, पंधरा मिनिट हजेरी द्यायची आणि निघून जायचं असं ठरवलं होतं. पण तुमच्या त्या भाषेमुळे आणि तुमच्या त्या सांगण्याच्यामुळे मी इतका लोभात पडलो की तुम्हाला सांगतो, मी तर ट्रीटमेंट घेणारच आहे, पण बोलू नये पण बोलतो, शंभर पूर्ण करून तुम्हाला भेटायला येईल. धन्यवाद.
डॉक्टर देवयानी देशपांडे यांना भेटलं तर माझ्या मनात विचार आला की हे तर देवयानी मॅडम यांच्याकडनं मी मोठा खोका घेऊन पदार्थ नेले होते, पंचकर्म तिथे केलं होतं इथे धुळ्याला. पण आता मला असं वाटलं की आपण एकदा खोपोलीला जाऊन यावं. मित्र हो, सांगायला आनंद वाटतो, खोपोली म्हणजे खोपोली जागतिक कीर्तीचं हे आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. तिथे प्रत्येकाला जोडपं असेल, वैयक्तिक एखादा पेशंट असेल, त्यांना राहायची तिथे व्यवस्था अतिशय व्यवस्थित. सकाळी सहा वाजल्यापासून, सॉरी सकाळी चार वाजल्यापासून काय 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 करतात तिथे? हो, तिथे वॉकिंग वॉकिंग झाल्यानंतर ताबडतोब blood test, sugar test, B P आणि कार्डिओग्राम या तीन गोष्टी चालायला लावल्यानंतर ते घेतात. नंतर योगा असतो, योगासनं करायला लावतात, तिथे भाषणं असतात.
नमस्कार, माझं नाव Milind Sardar, C S R head Madhavbaug. आज सांगायला मला आनंद वाटतो की आज धुळेमध्ये आलो होतो कशासाठी, तर आत्ता आहार, विहार, विचार, आचार आणि आयुर्वेद या पाच गोष्टी जर आपण आजपासून बदलल्या तर शंभर टक्के B P, type two diabetes, हृदयरोग, थायरॉईड असे आजार जे चुकीच्या जीवनशैलीचे आजार आहेत हे आपण शंभर टक्के रिव्हर्स करू शकतो आणि आपण आनंदी आणि सुदृढ जीवन जगू शकतो. हे सायन्सच्या आधारावर, अनुभवाच्या पातळीवर रोल मॉडेल उभं करून आज सांगायला मला फारच आनंद झाला, जेणेकरून धुळेकर समजून गेले की मीच माझ्या आनंदी जीवनाचा शिल्पकार आहे, सुदृढ आरोग्याचा शिल्पकार आहे आणि पुढल्या चार सहा महिन्यात मी ते करून दाखवीन. फक्त या चार पाच गोष्टी बदलून माधवबागच्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेईन आणि ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणून हे धुळे, हे डिसीज फ्री धुळे हे करणं हे त्यांची जे स्वतःचं काम आहे ते जबाबदारी घेत आहेत आणि ह्या धुळ्याची आरोग्य बदलायला तयार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर देवयानी देशपांडे, धुळे माधवबाग क्लिनिकची संचालिका. आज गेल्या सात वर्षापासून मी माधवबागमध्ये कार्यरत आहे. जवळजवळ पाच हजारापेक्षा जास्त हृदयरोगींना आपण बरे केलेले आहेत. तसेच मधुमेह ज्यांना आहे, म्हणजेच टाईप टू डायबिटीस, यांना पंधरा चमचे साखर खाऊनही आपण त्यांची शुगर पाच पाच वर्ष नॉर्मल ठेवलेली आहे. तर आपण इथे उपस्थित राहिलात, त्यातल्या बऱ्याच जणांना बीपी, डायबिटीस आणि ब्लॉकेजेस होते. तुमच्या आयुष्यातले तीन महिने माधवबागला द्या, प्रॉपर जीवनशैली समजून घ्या आणि तुमच्याच आरोग्याचे चांगले शिल्पकार तुम्ही बना.
माधवबाग जिंदाबाद.
जीतेगा, डायबिटीस हारेगा.